आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
स्वातंत्र्य दिनानिमित्त परभणी शहरातून एक हजार फुटी तिरंगा रॅली. परभणी जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्य दिनाचा उत्साह ओसंडून वाहत असून आज दिनांक पंधरा ऑगस्ट गुरुवार रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त परभणी शहरातील प्रमुख मार्गावरून एक हजार फूट तिरंग्याची रॅली काढण्यात आली. यामध्ये शालेय विद्यार्थ्यासह शहरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. परभणी शहरातील प्रमुख रस्त्यावरून रॅली जात असताना नागरिकांनी तिरंगा ध्वज पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. सकाळपासूनच परभणी जिल्हाभरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला जातोय. विविध उपक्रम राबविले जात आहे. गंगाखेड पोलिसांनी ठोकले भोंदू बाबाला बेड्या. गंगाखेड शहरातील संत जनाबाई नगरात राहणाऱ्या माणिक अंगद घरजाडे यांच्या मुलाच्या आजारावर जादूटोण्याद्वारे उपचार करून मुलाचा आजार बरा करण्याचे आमिष दाखवून माणिक घरजाडे यांच्याकडून चार लाख एकोणचाळीस हजार पाचशे रुपये उकळून त्यांच्याकडून वेळोवेळी फोनपे व नगदी पैसे घेऊन त्यांची फसवणूक केल्याची तक्रार गंगाखेड पोलीस ठाण्यात दिली असता त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामुळेच जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपककुमार वाघमारे यांच्या आदेशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक मल्हार शिवरकर, पोलीस कॉन्स्टेबल राजू परसोळे यांनी आरोपीला पकडण्यासाठी परिश्रम घेतले, परंतु आरोपी मिळून येत नव्हता. पण पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळताच असा चंग बांधलेल्या अखेर मुख्य आरोपी कुकाजी भीमराव मिसाळ याला सुलतानपूर, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथून अटक करण्यात यश आले. मुख्य आरोपी पकडल्याने गंगाखेड अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक दीपककुमार वाघमारे, तपास अधिकारी मराल शिवरकर त्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपी कुकाजी भीमराव मिसाळ याला सोळा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. परभणी शहरात समाज कल्याण विभागाच्या वतीने नशामुक्त प्रचार रॅली. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद परभणी, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण परभणी व संघर्ष दिव्यांग संघटना परभणी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक पंधरा ऑगस्ट भारताच्या अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनी नशामुक्त अभियान राबवित नशामुक्त प्रचार रॅली जिल्हाधिकारी कार्यालय येथून काढण्यात आली. या रॅलीस परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीस सुरुवात करण्यात आली. यावेळी परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, आमदार डॉक्टर राहुल पाटील, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, पोलीस उपअधीक्षक यशवंत काळे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त गीता गुट्टे, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोरसह आदींची उपस्थिती होती. आज काढण्यात आलेल्या नशामुक्त प्रचार रॅली यशस्वी करण्यासाठी संघर्ष दिव्यांग संघटनेचे राहुल शिवभक्त, जिल्हा परिषदेचे प्रल्हाद लांडे, समाज कल्याण निरीक्षक राहुल काळेसह आदींनी परिश्रम घेतले. या रॅलीत प्रदीप गांधारे, केशव जाधव, सुरेश पाचपुंजे, श्रीदेवी शिवभगत, सादिया शेखसह दिव्यांग बांधव सहभागी झाले होते. मतिमंद मुलीवर अत्याचार प्रकरणी गृहमंत्र्यांना निवेदन. पिंपळगाव गोसावी येथे एका नराधमाने गावातीलच एका मतिमंद मुलीवर लैंगिक अत्याचार केला आहे. याबाबत पीडित मुलीच्या आजोबाने जिंतूर तालुक्यातील चारठाणा पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध एफ आय आर दाखल केला आहे. सदर प्रकरणी राज्याचे गृहमंत्र्यांनी जातीने लक्ष घालून आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी दिव्यांग हक्क मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतच्या चारठाणा पोलीस निरीक्षकामार्फत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी निवेदन देण्यात आले. निवेदनावर दिव्यांग हक्क मोर्चाचे अध्यक्ष अंकुश पांढरे, जिल्हाध्यक्ष गुलाब खेडेकर, विष्णू नाईक नवरे, प्रहारचे सेलू तालुकाध्यक्ष भागवत पाटील, लक्ष्मीकांत मुन्ना पाटील सह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. मानवत शहरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. मानवत येथे स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मानवत शहरात सरकारी इमारती, शाळा, महाविद्यालय तसेच खाजगी गृहसंकुलामध्येही स्वतंत्र भारताचा सन्मान करत ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्याची जाणीव मनात अधिकच अधोरेखित करणारा हा तिरंगा सूर्यास्तापर्यंत ठिकठिकाणी डौलाने फडकत होता. अनेकांच्या कपड्यावर, गाड्यांच्या डॅशबोर्डवर, खिडक्यांच्या काचावरही तो दिमाखाने विराजमान झाला होता. अनेक ठिकाणी सकाळपासून देशभक्तीपर गीते लावण्यात आली होती. डॉक्टर अब्दुल कलाम उर्दू प्राथमिक शाळा, Iqra semi English school, Netaji Subhashchandra विद्यालय, भाले पाटील विद्यालय, जिल्हा परिषद शाळा, शकुंतलाबाई प्राथमिक विद्यालय, खान अब्दुल गफ्फार खान उर्दू हायस्कूल व इतर शाळांच्या वतीने प्रभात फेऱ्या काढण्यात आल्या. येणाऱ्या पिढ्यांना स्वातंत्र्यासाठी आधीच्या पिढ्यांना नेमकी काय किंमत मोजली याची जाणीव या निमित्ताने करून दिली. स्वातंत्र्य दिनानिमित्त सेलू शहरात विविध ठिकाणी ध्वजारोहण. आज दिनांक पंधरा ऑगस्ट गुरुवार रोजी देशाच्या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सेलू शहरात विविध ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. मुख्य ध्वजारोहण तहसील कार्यालयात सकाळी नऊ वाजता उपविभागीय अधिकारी संगीता सानप मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस प्रशासनाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी सेलू तहसीलदार शिवाजी मगर, नायब तहसीलदार सह उपविभागीय अधिकारी कार्यालय व तहसील कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, तलाठी, स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, शिक्षक, विद्यार्थीसह सेलू शहरातील देशप्रेमी नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलू न्यायालयात ध्वजारोहण. सेलू न्यायालयाचे न्यायाधीश अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते आज दिनांक पंधरा ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी आठ वाजता न्यायालय परिसरात ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहण नंतर पोलीस प्रशासनाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी सरकारी वकीलसह वकील संघाचे अध्यक्ष, सेलू न्यायालयातील सर्व वकील, न्यायालयातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलू नगरपालिकेत मुख्याधिकारी यांच्या हस्ते ध्वजारोहण. सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक देविदास जाधव यांच्या हस्ते सकाळी सात वाजून तीस मिनिटाला ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सेलू शहरातील ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, सेलू नगरपालिकेतील अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेत ध्वजारोहण. परभणी एज्युकेशन सोसायटी संचलित सेलू शहरातील राजमोहल्ला येथील डॉक्टर झाकीर हुसेन प्राथमिक शाळेत शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद अब्दुल अलीम सोफी सर यांच्या हस्ते आज दिनांक पंधरा ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटाला ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद अब्दुल अलीम सोफी सर, शिक्षक मोहम्मद लईख, इर्शाद खान, मोहम्मद रिजवान, हाफिज जुनेद, हाफिज दानियाल, मोहम्मद मुजम्मिल, सय्यद हमीद भाईसह शाळेतील शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मौलाना अबुल कलाम आझाद शाळेत ध्वजारोहण. सेलू शहरातील सूरज मोहल्ला येथील उर्दू शाळा मौलाना अबुल कलाम आझाद शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद जुबेर यांच्या हस्ते आज दिनांक पंधरा ऑगस्ट गुरुवार रोजी ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी शाळेचे संस्थाध्यक्ष खुर्शीद देशमुख, शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद जुबेर, मौलाना अब्दुल वहाब, जकी अहमद सिद्दीकी, शेख अमजद बागबान, शेख खाजा बेलदार, सय्यद जावेद, आरिफा बेग, शाळेतील शिक्षक शेख हुसैन, शेख नाजमीन, शेख परवीन, शेख सालेहा, शेख सबा, शेख जवेरियासह शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येलो दिवस स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांना प्रमुख पाहुण्या आरिफा बेग यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. समादेशक अधिकारी होमगार्ड कार्यालयात ध्वजारोहण. सेलू शहरातील मोंढा परिसरात असलेल्या समादेशक अधिकारी होमगार्ड कार्यालयात आज दिनांक पंधरा ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी आठ वाजता समादेशक अधिकारी अब्दुल हमीदभाई बागबान यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी पलटण नायक सय्यद तौफिकसह होमगार्ड पथकातील पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वातंत्र्यानंतरही गाव नसलेले भारतीय नागरिक परिस्थितीचे गुलाम. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अठ्ठ्याहत्तराव्या वर्षात इथल्या शेवटच्या माणसाचे जगणे सुकर झाले नाही. त्याचेच जवळील आणि वास्तव चित्र आहे. मानव हक्क अभियान कार्यकर्ते शिवाजी कांबळे यांनी विचारलेल्या व्यवस्थेला खडा सवाल आज दिनांक पंधरा ऑगस्ट गुरुवार रोजी सकाळी सकाळी चोहीकडे देशभक्तीपर गीतांचा गजर सुरू होता. सगळे भारतीय अगदी स्वच्छ कपडे परिधान करून हातात छोटे छोटे तिरंगे ध्वज घेऊन ध्वजारोहण करण्यासाठी शासकीय कार्यालयात, शाळेत जात होते. त्याचसोबत आपले चिल्ले पिल्लेही नटून थटून जात होते. तर एकीकडे वर्ग असाही होता जो जगण्यासाठी धडपड करीत पोटासाठी आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांना उंच दोरीवर चढवून जीवाची बाजी लावून देशभक्तीपर गाण्याच्या तालावर दोरीवरची कसरत करताना दिसत होता आणि त्या दोरीवरच्या कसरतीची दृश्य संवेदनशील माणसाला विचलित करत होती. पण तो माणूस ही आज देशभक्तीच्या रंगात न्हावून निघाला होता आणि त्या दोरीच्या खेळाची मजा घेऊन दहा रुपयांची नोट बक्षीस देऊन आपण एक आहोत याचे समाधान मानत होता. पण स्वातंत्र्यानंतर अठ्याहत्तर वर्षातही या लोकांच्या उपजीविकेसाठी आपण म्हणजे राजकर्ते नेमका कोणाचा विकास करत आहे आणि त्यांच्या विकासात ही जीवघेणी कसरत करणारे भारतीय नाहीत का, हा प्रश्न प्रत्येक भारतीयाला का पडला नाही? यामुळे आमचा जगण्याच्या संघर्षात काय फरक पडला हा याचा सरकार नावाच्या यंत्रणेला खडा सवाल आहे. त्यामुळे आपण स्वातंत्र्य दिन आनंदाने साजरा केला, पण या शेवटच्या माणसाला काय दिले या स्वातंत्र्याने, याचे उत्तर कोण देणार? देश स्वतंत्र नंतरही गाव नसलेले नागरिक परिस्थितीचे गुलाम बनून राहिले आहे, एवढे मात्र खरे.